नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत, ते म्हणजे झटपट होणारी पावभाजी. अगदी 15 मिनिटांमध्ये पावभाजी तयार होते आपली. आपण या पावभाजीमध्ये भाज्या अगोदर न शिजवून घेता डायरेक्ट आपण पावभाजी करणार आहोत. तर त्यासाठी मी कांदा घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो, फ्लावर, बटाटा, 2 बटाटे चिरून घेतलेले आहेत, गाजर घेतलेला आहे, बीट, सिमला मिरची, वाटाणा, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घेतलेला आहे, अमूल बटर घेतलेला आहे आणि काही मसाले आहेत. आपल्याला जास्त मसाले नाही घालायचे. पावभाजी मसाला, लाल तिखट, धना पावडर, हळद आणि मीठ. आता आपण गॅसवर कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण बटर टाकणार आहोत. बटर छान गरम झाल्यानंतर आपण जिरे आणि कांदा परतायला ठेवलेला आहे. कांदा चांगला ब्राउनिश झाल्यानंतर आपण त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर आपण तेलामध्येच मसाले घातलेले आहेत कांद्यामध्येच. त्यानंतर आपण टोमॅटो घातलेला आहे. ते छान एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बाकी चिरून ठेवलेल्या ज्या भाज्या आहेत आता त्या आपल्याला एक एक करून त्यामध्ये घालायच्या आहेत. तर बीट ऑप्शनल आहे, मी बीट पावभाजीमध्ये घालतेच घालते, कारण बीटाने पावभाजीला छान कलर येतो, सुंदर रंग येतो आणि टेक्स्चरही छान होतं भाजीचं आणि त्यानिमित्ताने आपलं बीट पोटातही जातं. आणि भरपूर साऱ्या अशा भाज्या घातल्यानंतर ह्या भाज्यांची क्वांटिटी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे की किती प्रमाणात किती भाज्या घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या मिक्स करून घेतल्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालायची आपल्याला. छान मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी जास्त पण घालायचं नाही आहे आणि फार कमी पण घालायचं नाही आहे. मीडियम प्रमाणात आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण बंद करायचं आहे. आणि आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या घेऊन झाल्यानंतर आहा हा काय घमघमाट वास सुटला आहे. अशी पावभाजी झाल्यानंतर आपल्याला स्मॅश करायचं आहे आणि स्मॅश करून झाल्यानंतर आपल्याला डिशमध्ये घेऊन सर्व करायचं आहे. कांदा घ्यायचा आहे कट करून, काकडी घ्यायची आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे त्यावर सर्व करण्यासाठी आणि बटर घ्यायचं आहे, पाव भाजून घ्यायचे आहेत. आणि झटपट होणारी अशी पावभाजी मैत्रिणींनो तुम्हाला कशी वाटली? खूप टेस्टी लागते. तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून बघा आणि तुम्ही जर केली आणि तुम्हाला आवडली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा की पावभाजी कशी झाली. Thanks मैत्रिणींनो, धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.